नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. आज आपण या व्हिडिओमध्ये लवकरच येणाऱ्या गणेश चतुर्थीविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. यंदा म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये गणपती बाप्पांचे आगमन कधी होणार आहे, गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना, मुहूर्त, पूजाविधी, Mantra, कथा, त्याचबरोबर गौरी पूजन कधी आहे, त्याचबरोबर इतर देखील महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याचा आपण या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपले हिंदू धर्मात गणपती बाप्पांना विशेष महत्त्व असून गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त झाला आहे. विघ्नहर्ता गणेश, एकदंत, गजराज, गणराया अशा विविध नावांनी गणपती बाप्पांना पूजलं जातं. गणपतीच्या पूजनाशिवाय कोणतंही शुभ कार्य सिद्ध होत नाही अशी आपली हिंदू धर्मात मान्यता आहे. गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित असून वर्षभरात एकूण चोवीस चतुर्थी तिथी येत असतात. यात गणेश चतुर्थीला विशेष महत्त्व असून गणपती बाप्पांचा जन्मोत्सव म्हणून देखील ही गणेश चतुर्थी साजरी केली जाते. आपल्या हिंदू धर्म मान्यतेनुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणपती बाप्पांचा जन्म झाला आणि गणेश चतुर्थीपासून दरवर्षी अकरा दिवसांचा गणेशोत्सव साजरा केला जातो. या दरम्यान आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जाते. आपले हिंदू पंचांगानुसार भाद्रपद मासातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाणार असून यंदा दोन हजार चोवीसमध्ये गणेश चतुर्थी ही सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार असून सात सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून सदतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. सनातन धर्मात उदय तिथीला महत्त्व असल्यानं यंदा सात सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीचे व्रत केले जाईल आणि या दिवसापासूनच गणेशोत्सवाला प्रारंभ होणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. परंतु गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करत असताना प्रातःकालापासून मध्यान्हापर्यंत कोणत्याही वेळी ही स्थापना किंवा तुम्ही पूजा करू शकता. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून म्हणजेच पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आपल्या आणि आपल्या गुरुजींच्या सोयीने घरातील पार्थिव गणेशाची स्थापना आणि पूजा आपल्याला करता येणार आहे. म्हणजेच काय तर या गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करण्यासाठी आपल्याला कोणत्याही विशिष्ट मुहूर्ताची किंवा वेळेची आवश्यकता नाही. दिवसभरात तुम्ही कधीही गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करू शकता. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना मध्यान्हानंतर करता येऊ शकते. तसेच गणपती बाप्पांची मूर्ती घरी कधी आणावी तर श्री गणेश चतुर्थीच्या आधी एक दिवस किंवा त्या दिवशी सकाळी मूर्ती घरी आणावी. असं काही नाही तर गणपतीची मूर्ती तुम्ही आठ दिवस किंवा पंधरा दिवस आधी दुकानातून घरी आणून ठेवू शकता. घरातील गणेश मूर्ती जास्तीत जास्त एक वीतभर इंचीची आणि आसनस्थ असावी. त्याचबरोबर उजव्या सोंडेचा गणपती कडक आणि डाव्या सोंडेचा सौम्य अशी समजूत आहे, ती देखील चुकीचीच आहे. समर्थ रामदासांनी गणेशाचे वर्णन करताना आरतीमध्ये सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना असे म्हटले आहे आणि वेदकाळापासून विविध नावांनी ओळखला जाणारा आणि तेव्हापासून उपास्य देवता म्हणून प्रसिद्ध असलेला गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता असल्यामुळे प्रत्येक शुभकार्याच्या प्रारंभी गणपती बाप्पांची पूजा करण्याची परंपरा आहे. तसेच सिद्धिविनायक गणेशाचे पूजन करण्यापूर्वी देखील विघ्नहर्त्या गणपती बाप्पांचे पूजन केले जाते. या गणपती पूजनामध्ये मूर्तीऐवजी सुपारी ठेवून तिच्यावर गणपती बाप्पांचे आवाहन केले जाते. काही ठिकाणी तर सुपारीऐवजी नारळ ठेवण्याची परंपरा आहे. आणि या सुपारीची पूजा करत असताना देखील एक मंत्र म्हटला जातो, तर तो मंत्र असा आहे, कार्य मे सिद्धी मायातू प्रसन्ने त्वयी धातारी विघ्नानी नाशामायंतु सर्वानी सुरनायक. याचा अर्थ असा आहे, हे विधात्या देवनायका गणपती, तू प्रसन्न होऊन माझे कार्य सिद्धीस जावो, तसेच सर्व विघ्न नष्ट होत. मंत्र समजला नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी तुम्हाला सांगेन. तर अशा प्रकारे सुपारीच्या या गणपती बाप्पांचे पूजन करून आपण आणलेल्या गणेशाचे गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या पूजनाला आपल्याला सुरुवात करायची आहे. गणेशोत्सव आपापल्या प्रथेप्रमाणे दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस तर काही जणांकडे अनंत चतुर्दशीपर्यंत साजरा केला जातो. आपल्याकडे जेवढ्या दिवसांचा गणेशोत्सव असेल तेवढे दिवस रोज सकाळी संध्याकाळी गणपती बाप्पांची आरती पूजा करायची आहे. गणपती बाप्पाचे पूजन जर तुम्हाला दहा दिवस करणं शक्य होत नसेल तर पूजनाचे दिवस कमी करून दीड, पाच, सात दिवस तुम्ही गणपती बाप्पांचे पूजन करू शकता आणि त्यानंतर विसर्जन करता येते. काही जणांकडे गौरी म्हणजेच महालक्ष्मी बरोबर गणपती बाप्पांचे विसर्जन करण्याची देखील परंपरा आहे आणि अशा वेळेत तो कितवाही दिवस असताना आणि कोणताही वार असताना त्या दिवशी गणपती बाप्पांचं गौरीसोबत विसर्जन करता येतं. तर कसे काही जणांकडे घरामध्ये गर्भवती महिला असताना गणपती विसर्जन न करण्याची चुकीची पद्धत आहे. घरामध्ये गर्भवती स्त्री असताना गणपती विसर्जन करता येते. त्याचबरोबर गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रतिष्ठापना केलेल्या पार्थिव गणेशाच्या मूर्तीचे विसर्जन होणे आवश्यक आहे आणि ते पाण्यामध्ये करावे असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगतं. पाण्यात विसर्जन करणे म्हणजे तलावात किंवा स्वतंत्र टँकमध्ये विसर्जन करणं असं नव्हे, तर घरातील मोठ्या एखाद्या बादलीमध्ये तुम्ही विसर्जन करू शकता. विसर्जनानंतर ती मूर्ती पाण्यात विरघळणे आवश्यक असल्याने मूर्ती घेताना शाडूची किंवा मातीची घ्यावी. पाण्यात न विरघळणाऱ्या प्लॅस्टिक ऑफ पॅरिस किंवा तत्सम पदार्थाची मूर्ती नसावी. तसेच मातीची किंवा शाडूची लहान मूर्ती आणून त्याची प्राणप्रतिष्ठा करून आपल्याला पूजा करता येईल आणि कोणत्याही धातूच्या मोठ्या मूर्तीचे उत्सव मूर्ती म्हणून पूजा करता येईल आणि आरास करता येईल. पाण्यात विसर्जन मात्र लहान मूर्तीचं आपल्याला करायचं आहे आणि धातूची मूर्ती पुन्हा शोकेसमध्ये पुन्हा ठेवून देऊ शकता. तसेच गणेश चतुर्थी ही सात सप्टेंबर रोजी येत असून मंगळवार दहा सप्टेंबर रोजी अनुराधा नक्षत्रावर रात्री आठ वाजून चार मिनिटापर्यंत कधीही आपल्याला गौरी आवाहन करता येणार आहे. ज्येष्ठ नक्षत्र मध्यान्ही असलेल्या दिवशी पूजन करावे असं असल्याने अकरा सप्टेंबरला बुधवारी नेहमीप्रमाणे गौरी पूजन आपल्याला करायचं आहे आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन करायचे असल्याने गुरुवारी बारा सप्टेंबरला रात्री नऊ वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत तुम्ही कधीही गौरी विसर्जन करू शकता. तसेच सप सतरा सप्टेंबरला मंगळवारी अनंत चतुर्दशी येत असून गणेश स्थापनेपासून अकरावा दिवस हा असल्याने ज्यांच्याकडे अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन केले जाते त्यांच्याकडे अकरा दिवसांचा उत्सव असेल. तसेच या दिवशी मंगळवार असल्याने गणपती बाप्पांचा वार असला तरीही आपल्याला परंपरेनुसार गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. या दिवशी चतुर्दशी तिथी दुपारी पावणे बारा वाजता संपत असली तरीही त्यानंतर देखील विसर्जन आपल्याला करता येणार आहे. विसर्जनाच्या वेळेस गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा आरोळ्या देणाऱ्या आपल्या सर्वांच्या आग्रहाचा मान ठेवून पुढच्या वर्षी गणपती बाप्पा खरंच सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला येणार आहेत. तर आता आपण गणपती वराह पुराण कथा जाणून घेऊया. गणपती बाप्पा हा विनायक म्हणजेच या विनायक गणांचा अधिपती मानला जातो आणि या संदर्भातच वराह पुराणात एक कथा सांगितली जाते. सज्जनांच्या कार्यात विघ्ने येतात आणि दुष्टांची कार्य निर्विघ्न पार पडतात, यावर काय उपाय करावा अशी चिंता एकदा देवांना व ऋषींना उत्पन्न झाली. मग ते रुद्राकडे गेले आणि त्यांनी आपली चिंता त्यांना सांगितली. ती ऐकून रुद्रांनी विनायक आणि विनायकगण उत्पन्न केले आणि त्यांनी विनायकाला वर दिला, तुला गजमुख गणेश व विनायक अशीही नावं प्राप्त होतील. हे क्रूर विनायकगण तुझे सेवक होतील. यापुढे यज्ञादी कार्यात तुझा पूजा प्रथम होईल. जो कोणी तुझी पूजा करणार नाही त्यांच्या कार्यसिद्धीत तू खुशाल विघ्ने आण. आणि त्या दिवसापासूनच कार्याप्रारंभी गणपती बाप्पांचे पूजन होऊ लागले. विनायकगण विघ्नरूप होते, पण विनायक विघ्नहर्ता ठरला. भक्तांना विविध प्रकारच्या सिद्धी प्राप्त करून देणारा तो सिद्धिविनायक झाला. आणि अशा या सिद्धिविनायकाच्या पार्थिव मूर्तीची पूजा भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या वेळी केली जाते. तर आता आपण गणेश चतुर्थीला पूजाविधी कशा प्रकारे करायचा आहे तर तो जाणून घेऊया. तर आपल्या घरातील गणपतीची स्थापना करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला आपलं घर आणि देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडून घर हे आपलं पवित्र करायचं आहे, पूजेचं स्थान पवित्र करायचं आहे. त्यानंतर पूजेचे सर्व साहित्य घेऊन पूर्वेकडे तोंड करून आसनावर आपल्याला बसायचं आहे. घराच्या उत्तर किंवा ईशान्य भागात आपल्याला चौरंग ठेवून या चौरंगावर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. परंतु त्या अगोदर आपल्याला या चौरंगावर गहू, मूग किंवा ज्वारी ठेवायची आहे. त्यावर आपल्याला लाल कपडा पसरून त्यावर मग गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. म्हणजेच गणपती बाप्पांना आसन अगोदर करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला स्थापन करायचे आहे. आग्नेय दिशेला आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, तर श्री गणेशाच्या मूर्तीच्या पूर्व दिशेला आपल्याला एक कलश स्थापन करायचा आहे. तसेच गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला आपल्याला रिद्धी सिद्धीची स्थापना प्रत्येकी एक सुपारी ठेवायची आहे आणि या सुपारीवर जल शिंपडून आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम पुंडरीका पुंडरीकाक्षाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम पुंडरीकाक्षाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर गणपतीला नमस्कार करून तीन वेळा आचमन करून कपाळावर तिलक लावायचा आहे. मूर्तीची प्रतिष्ठापना केल्यानंतर गणेशाला आपल्याला पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्याला वस्त्र, कलव, चंदा, दुर्वा, अक्षत, धूप, दीप, दिवा, शमीची पाने, पिवळी फुले, फळे अर्पण करायचे आहेत आणि पूजेला सुरुवात करायची आहे. आणि पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि शेवट कळत नकळत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागत मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. आता मी ज्या मूर्तीला तुम्हाला सांगितलं की पंचामृताने स्नान घालायचं आहे, अभिषेक करायचा आहे, तर ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये जी धातूची मूर्ती असेल, म्हणजे देवघरामध्ये आपली जी गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केलेली आहे, तर त्या मूर्तीला तुम्ही पंचामृताने अभिषेक करायचा आहे किंवा मग तुम्ही सुपारीला गणपती बाप्पा स्वरूप मानून पंचामृताने अभिषेक करू शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे, पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.